भोकरदन-सिल्लोड रोडवर चारचाकी वाहनांचा समोरासमोर भीषण अपघात, एक जागीच ठार तर सहा जण गंभीर जखमी. जालना शहरातील चंदनझिरा भागातील शेळके कुटुंबातील सहा जण आज दुपारी अडीच वाजेच्या सुमारास टाटा टियागो या चारचाकी वाहनातून भोकरदन मार्गे सिल्लोडकडे निघाले होते. सिल्लोडकडून आलेल्या डिझायर या चारचाकी वाहनाचा आणि सिल्लोडकडे जाणाऱ्या वाहनांचा भोकरदनपासून काही अंतरावर असलेल्या राजस्थानी ढाब्याजवळ समोरासमोर भीषण अपघात झालाय. हा अपघात एवढा भीषण होता की दोन्ही वाहनांच्या समोरच्या भागाचा अक्षरशः चुराडा होऊन सिल्लोडकडून आलेल्या वाहनाचा चालक शुभम जगन्नाथ जंजाळ हा जागीच ठार झालाय. तर समोरच्या वाहनातील सहा जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर बोधन येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार सुरू करून त्यांना जालना येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय. जखमींमध्ये सुनील शेळके, लता शेळके, कोमल शेळके, अनिल शेळके, आकाश शेळके आणि तनुश्री शेळके यांचा समावेश आहे.